काल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve आणि भाजपचे आमदार Prasad Lad यांच्यामध्ये शिवीगाळ झालेली होती आणि त्याच कारणामुळे Ambadas Danve यांना आज पाच दिवसासाठी निलंबित केलेलं आहे आणि यावर आता Uddhav Thackre यांनी पण प्रतिक्रिया दिलेली आहे. सगळ्यात अगोदर हे बघूया की त्यांच्यात शिवीगाळ नक्की झाली का. काल लोकसभेमध्ये भाषण करताना राहुल गांधी यांनी मोदींना टोला देण्याच्या उद्देशाने असं बोललं होतं की तुमच्यासारखे हिंदू नेहमी असत्य बोलत असतात, द्वेष पसरवत असतात, समाजामध्ये तिरस्कार पसरवत असतात आणि तुमच्यासारखे हिंदू हिंसक असतात. तर राहुल गांधींना बोलण्याचा उद्देश फक्त मोदींनाच टोला मारायचा होता, परंतु बीजेपीने असं दाखवून दिलं की सर्व हिंदूंना राहुल गांधी यांनी हिंसक म्हटलं आहे. त्यामुळे या गोष्टीला वेगळंच वळण भेटलं होतं आणि त्याचेच पडसाद महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये पण उमटले. त्याच कारणावरून Prasad Lad यांनी एक विधान परिषदेमध्ये प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला की राहुल गांधींना जे वक्तव्य केले त्याचा निषेध करण्यासाठी त्यांनी एक प्रस्ताव मांडला. तर त्यावरच बोलताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve हे असं म्हटले की ही गोष्ट आपल्या सभागृहातली नाही, तर त्याचा प्रस्ताव मांडण्याचा विषय येत नाही. आणि त्यावरच सभागृहामध्ये गोंधळ झाला आणि एक दहा मिनिटासाठी सभागृह बंद करण्यात आलं. त्यानंतर परत सभागृह चालू झाल्यानंतर पण Prasad Lad यांनी तोच विषय मांडून ठेवला आणि हा प्रस्ताव मंजूर करून आपण राहुल गांधीचा निषेध करण्यासाठी हा प्रस्ताव मंजूर करून आपण लोकसभेला पाठवू असं त्यांनी परत म्हटलं होतं, परंतु त्यांना खाली बसवण्यात आलं आणि त्यानंतर Ambadas Danve बोलायला लागले. आता Ambadas Danve जेव्हा बोलायला लागले तेव्हा Prasad Lad हे त्यांच्याकडे हातवारे करून काही इशारे करत होते आणि त्यावरच चिडून Ambadas Danve यांनी त्यांना शिवीगाळ केली आणि आपल्या जागेवर उठून शिवीगाळ केल्याचं पण सांगण्यात येत आहे. आणि त्यानंतर सभागृह बंद झालं आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा Ambadas Danve यांना विचारलं तुम्ही जे सभागृहामध्ये केलं त्याचा पश्चाताप आहे का किंवा ते काही चुकीचं आहे का, तर त्यावर सुद्धा त्यांनी म्हटलं की कुणा जर माझ्याकडे बोट केलं तर बोट कापायची सुद्धा माझी तयारी आहे आणि मी विरोधी पक्षनेता नंतर आहे, अगोदर मी एक कडवट शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि नेहमी विरोधी पक्षनेता जो असतो तो आक्रमकच असायला पाहिजे. माझी याच्यामध्ये काही चूक नव्हती, जर त्यांना काही आक्षेप घ्यायचे होते तर त्यांनी सभापतीकडे बोलायला पाहिजे होतं. मी भाषण करत असताना माझ्याकडे हातवारे करण्याची त्यांची गरजच नव्हती आणि त्यांनी सभापतीला काही न बोलता माझ्याकडे हातवारे केल्यामुळेच मी तशा प्रकारे वागलो असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच त्यांना जेव्हा ते सभागृहाच्या बाहेर आले आणि मीडियामध्ये प्रतिक्रिया विचारली तर त्यांना त्या गोष्टीबद्दल कसल्याही प्रकारची आपली चूक झाली असं नाही वाटत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर ही गोष्ट सगळी कालच झाली होती आणि आज जेव्हा सभागृहाचं काम चालू झालं तेव्हा Ambadas Danve यांना पाच दिवसासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. जेव्हा निलंबित केलं तेव्हा विरोधी पक्षातील काही नेत्यांनी त्यावर आपण चर्चा करू असं पण सांगितलं, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी उठून स्पष्टपणे नकार दिला आणि त्यांनी सांगितलं एकदा का निलंबनाचा प्रस्ताव मंजूर झाला त्यावर कधीही चर्चा केली जात नसते आणि अशा प्रकारचं जे काही आणि अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीवर चर्चा केली जाणार नाही असं स्पष्ट सांगितलं. आणि त्यानंतर Ambadas दानवेचं जे निलंबन झालं त्यावर चर्चा झालेली नाही आणि त्यानंतर आता Uddhav Thackre यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. तर Uddhav Thackre यांच्या म्हणण्यानुसार लोकशाहीमध्ये सरकारने दोन्ही गोष्टी ऐकून घ्यायला पाहिजे. जर जर एखादा प्रस्ताव आणला तर त्यावर दोघांचे पण मत विचारले पाहिजे, म्हणजेच सत्ताधाऱ्यांचं म्हणणं काय आणि विरोधी पक्षातील नेत्यांचं म्हणणं काय, सगळ्यांचा विचार करूनच एखादा प्रस्ताव वगैरे घ्यायला पाहिजे. परंतु जेव्हा पण विरोधी पक्षातील नेते काही प्रस्ताव आणतात त्यावर ते चर्चा करत नाहीत आणि कोणत्या तरी एकाच व्यक्तीचा ऐकून हे सगळे निर्णय घेतले जातात. आता कोणत्या व्यक्तीचा ऐकतात याचा विचार करावा लागेल, अशा प्रकारे Uddhav Thackre बोलले. आणि त्यानंतर Uddhav Thackre अजून एक आरोप केला, ते म्हणजे काल शिक्षक पदवीधर मतदानाचे रिझल्ट आले होते, आपल्याला पण माहित आहे. यामध्ये Uddhav ठाकरेच्या दोन सीट निवडून आलेल्या आहेत, शिंदे गटाचे एक आणि भाजपची एक सीट निवडून आलेली आहे. तर Uddhav ठाकरेच्या म्हणण्यानुसार जे आम्हाला शिक्षक पदवीधर निवडणुकीमध्ये जे यश मिळालं त्याच्या बातम्या झाकून ठेवण्यासाठी किंवा त्या बातम्या मीडियामध्ये जास्त दाखवल्या जाऊ नये म्हणून अशा प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे, जेणेकरून फक्त आता निलंबनाचीच बातमी पसरली जाईल आणि मीडियामध्ये पण वारंवार तेच दाखवलं जाईल. म्हणजे एक प्रकारे Uddhav ठाकरेंनी असा आरोप केलेला आहे, त्यांना ज्या दोन सीट मिळालेल्या आहेत आणि खास करून ज्या मुंबईत मिळालेल्या आहेत या याचा जास्त पब्लिसिटी होऊ नये, या बातम्या जास्त दाखवल्या जाऊ नये आणि याच कारणामुळे आज त्यांनी निलंबन केलेलं आहे असा आरोप Uddhav Thackre यांनी लावलेला आहे. सोबतच Uddhav Thackre यांनी असं बी सांगितलं की आता येणाऱ्या तेरा तारखेला ज्या अकरा विधान परिषदेच्या जागेसाठी निवडणूक होणार आहे त्या पण आम्ही मविआ म्हणूनच लढणार आहोत, आम्ही एकत्रितपणे लढणार आहोत आणि यामध्ये पण आम्हाला पाहिजे तेवढं अपेक्षित नक्कीच यश मिळेल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर कालपासून जे Prasad Lad आणि Ambadas Danve यांच्यामध्ये जो सीन झाला आणि त्यानंतर जी निलंबनाची कारवाई झाली आणि त्यानंतर Uddhav ठाकरेंनी जी प्रतिक्रिया दिली ती सर्व माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर नक्की राहुल गांधीनं काल भाषणात काय केलं होतं याचा पण मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, जर तो तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये राहुल गांधींनी जेवढे काही इम्पॉर्टंट मुद्दे मांडले होते ते समजून जातील. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब.